श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या सहा जानेवारी दोन हजार सव्वीस वार मंगळवार आणि या दिवशी आलेली आहेत अंगारकी संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये दोन चतुर्थी येते. दोन्ही चतुर्थी भगवान श्री गणेशाला समर्पित आहे. शुक्ल पक्षावर पडणाऱ्या चतुर्थीला विनायक चतुर्थी आणि कृष्ण पक्षाच्या चतुर्थीला संकष्टी चतुर्थी असे म्हटलं जातं. आणि जेव्हा ही संकष्टी चतुर्थी मंगळवारी येते तेव्हा तिला अंगारकी संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखली जाते. गणपती बाप्पांना विघ्नहर्ता असं म्हटलं जातं. हेच विघ्नहर्ता श्री गणेश आपल्या भक्तांचे सर्व संकट नेहमी दूर करत असतात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची विशेष पूजा केल्याने त्यांचा आशीर्वाद हा लवकर प्राप्त होतो. अंगारकी संकष्टी चतुर्थीला आपल्या हिंदू धर्मात खूप जास्त महत्त्व आहे. आपल्या आयुष्यात असणाऱ्या अनेक समस्या दूर करून सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्याचा हा दिवस आहे. या अंगारकी चतुर्थीच्या दिवशी स्वतः भगवान श्री गणेश आपल्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवरती येत असतात. त्यामुळे गणेश तत्व हे पृथ्वीवरती एक हजार पटीने कार्यरत असते. गणपती बाप्पा हे त्यांच्या चार मस्तक आणि चार हाताच्या रूपात असतात आणि म्हणून या दिवशी गणेश तत्व हे जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. आणि म्हणून या दिवशी ज्योतिषशास्त्रामध्ये काही प्रभावी उपाय करण्यासाठी सांगितले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या मंगळवार अंगारकी चतुर्थीच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यात टाका ही एक वस्तू. ही वस्तू टाकल्याने नकारात्मक शक्ती, पितृदोष, अडचणी, जीवनातील सर्व शत्रू, इडापिडा नष्ट होऊन सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल. मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही बाप्पा पूर्ण करतील. तर अशी कोणती वस्तू ही अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहेत, हा उपाय कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या मंगळवारी अंगारकी चतुर्थीला करायचा आहे. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनीच हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. या दिवशी आपण सर्वजण व्रत करणार आहे. तुमच्या घरामध्ये जर शिक्षण घेणारी मुलं असेल तर त्यांनीसुद्धा आवर्जून या दिवशी व्रत करायचं आहे. कारण गणपती बाप्पा हे विद्येचे, ज्ञानाचे आणि बुद्धीचे देवता आहेत. म्हणून या दिवशी मुलांना बुद्धी प्राप्त व्हावी, मुलांचा आत्मविश्वास वाढावा, त्यांची प्रगती व्हावी म्हणून घरातील शिक्षण घेणाऱ्या मुलांनी सुद्धा या दिवशी व्रत करायचं आहे. तसेच मोठ्यांनी सुद्धा हे व्रत जे आहे तर ते करायचं आहे.
आपण या अंगारकी चतुर्थीला व्रत केलं तर आपल्याला वर्षातील एकवीस संकष्टी चतुर्थीचं शुभ फळ जे आहे तर ते प्राप्त होत असतं. आणि म्हणून या दिवशी आपण सर्वांनी उपवास करायचा आहे. या दिवशी उपवास केला तर आपली अडलेली कामं जी आहेत तर ती पूर्ण होतात. श्री गणेशाचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. बाप्पा स्वतः आपल्या आयुष्यामध्ये मंगल गोष्टी घडवून आणत असतात. मुलांनी या दिवशी व्रत केलं तर त्यांची शैक्षणिक प्रगती होत असते. म्हणून मुलांनी सुद्धा हे व्रत जे आहे तर ते करावं असे आपल्या हिंदू धर्मग्रंथामध्ये सांगितलं आहे. हा उपायसुद्धा आपल्याला अगदी सर्वांनीच करायचा आहे. या दिवशी आपण व्रत करणार आहे आणि व्रत करत असताना आपण मनोभावे काहीतरी संकल्प करून हे व्रत करत असतो की माझ्या मनातील ही इच्छा पूर्ण व्हावी. परंतु व्रतासोबतच आपलं शरीर हे शुद्धीकरण होणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. कारण प्रत्येकाला काही ना काही दोष जे आहेत तर ते लागलेले असतात. थोडेफार का होईना दोष हे प्रत्येकाला असतात आणि हे दोष दूर करण्यासाठी आपण विशेष तिथीवरती स्नान करत असतो. मग ते चतुर्थी असेल, अमावस्या असेल, एकादशी असेल किंवा पौर्णिमा असेल, प्रत्येक तिथीचे प्रत्येक दिवसाचे एक महत्त्व जे आहे तर ते वेगळे असते. आणि म्हणून आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय आपण सकाळी उठल्यानंतरनं अंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला एक वस्तू टाकायची आहे, जेणेकरून दिवसभरामध्ये जे व्रत आपण करणार आहे, ज्या काही सेवा करणार आहे तर त्याचं संपूर्ण फळ जे आहे तर ते आपल्याला प्राप्त होईल. जर आपण ही एक वस्तू अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकली तर आपल्याला बाहेरची काही नकारात्मकता असेल, काही पितृदोषाचा त्रास असेल किंवा काही अडचणी असेल, आपल्या आयुष्यामध्ये काही गुपित शत्रू असेल, घरातले शत्रू असेल किंवा बाहेरचे शत्रू असेल, शत्रूंचं नाव तुम्हाला माहीत असेल किंवा गुप्त शत्रू असेल तर असा शत्रूंचा त्रास दूर होण्यासाठी, करणी बाधेचा त्रास दूर होण्यासाठी आणि मनातील सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय अंगारकी चतुर्थीला केल्याने आपल्या घरात असणारी गरिबी, दरिद्रता ही निघून जाते. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला या अंगारकी चतुर्थीच्या दिवशी म्हणजेच उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरीही चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती सर्व देवी देवता स्नान करत असतात आणि त्यामुळे वातावरणामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. आणि म्हणून पूर्वीपासून असं सांगितलं जातं की ब्रह्ममुहूर्तावरती तुम्ही ज्या काही गोष्टी करतात तर त्या शंभर टक्के पूर्ण होतात. आणि म्हणून आपल्याला देखील उद्या ब्रह्ममुहूर्तावरती उठण्याचा प्रयत्न करायचा आहे. ब्रह्ममुहूर्तावरती नाही शक्य झाले तर जेव्हा तुम्ही अंघोळ करणार आहे तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. आता सकाळी उठल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम अंघोळीचं पाणी काढायचं आहे. अंघोळीचं पाणी काढल्यानंतर तुम्हाला या अंघोळीच्या पाण्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची वस्तू टाकायची आहे ते म्हणजे पंचगव्य. या दिवशी पंचगव्य टाकून स्नान करायला विशेष महत्त्व आहे.
जो व्यक्ती या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये पंचगव्य टाकून स्नान करतो त्या व्यक्तीचं शरीर हे पूर्णपणे शुद्धीकरण होत असतं. काही दोष असेल, काही बाधा असेल, यासारखे दोष जे आहेत तर ते संपूर्णपणे निघून जातात. आपलं शरीर, मन हे शुद्ध आणि पवित्र होतं. पंचगव्य बऱ्याच जणांना माहीत नाही की पंचगव्य हे नेमकी काय असतं. पंचगव्य हे गाईच्या पाच वस्तूंपासून तयार होते, जसे की गाईचं दूध, गाईचं शेण, तूप, गाईचं गोमूत्र आणि दही या पाच वस्तूंपासून हे पंचगव्य जे आहे तर ते बनवलं जातं. आता हे पंचगव्य सर्वांनाच घरी बनवणं शक्य नसतं. अशा वेळी जिथे कुठे पूजा साहित्य मिळते तिथे जाऊन तुम्ही हे पंचगव्य आणलं तरीसुद्धा चालेल. आणि हे पंचगव्य घरातील अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी थोडंसं अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. पंचगव्याची पावडर असते किंवा लिक्विड फॉर्ममध्ये सुद्धा असतं, तुम्ही पावडर आणले तरीसुद्धा चालेल. अगदी चिमूटभर पावडर तुम्हाला अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत आणि ते टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यामुळे बघा गणपती बाप्पांची विशेष कृपा आपल्यावरती होत असते. आता या पंचगव्यासोबतच आपल्याला अगदी चिमूटभर पांढरे तीळ जे आहेत तर ते सुद्धा टाकायचे आहेत, कारण या अंगारकी चतुर्थीला तीळ चतुर्थी असं देखील म्हटलं जातं. या दिवशी तिळाचा नैवेद्य हा गणपती बाप्पांना दाखवला जातो आणि म्हणून अगदी चिमूटभर थोडेसे पांढरे तीळ जे आहेत तर ते तुम्हाला अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. पांढरे तीळ हे दारिद्र्यनाशक मानले जातात आणि या दिवशी आपण अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान केले तर दारिद्र्य हे दूर होतं. तसेच तुमच्याकडे गंगाजल असेल तर तुम्ही या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजलसुद्धा टाकू शकता, नसेल तर हरकत नाही, नाही टाकले तरीसुद्धा चालेल. फक्त तुम्ही पंचगव्य टाकून हे स्नान केले तरीसुद्धा चालेल. किंवा तुम्ही हे पंचगव्य जे आहे तर ते आपल्या हातावरती घ्यायचं आहेत आणि ते आपल्या पूर्ण अंगाला चोळून घ्यायचं आहे आणि यानंतर तुम्ही शुद्ध पाण्याने स्नान केले तरीही चालेल, किंवा सांगितल्याप्रमाणे तुम्ही फक्त आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान केले तरीसुद्धा चालते. आता हे स्नान करत असताना आपल्याला एका मंत्राचा जप करायचा आहे, तर तो मंत्र असा आहे, हर हर गंगे या मंत्राचा जप तुम्ही करू शकता किंवा ओम गण गणपतये नमः या मंत्राचा तुम्ही जप केला तरीही चालेल. तसेच बरेच जण स्नान करताना चुकीच्या पद्धतीने स्नान करत असतात. आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये प्रत्येक गोष्टीला एक धार्मिक असं महत्त्व आहे आणि स्नान करण्याचा सुद्धा काही नियम जे आहेत तर ते ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितले आहेत. जर आपण चुकीच्या पद्धतीने स्नान केले तर या स्नानाचा आपल्याला शुभफळ जे आहे तर ते मिळत नाही. जेव्हा तुम्ही स्नान करता तेव्हा स्नान करताना सर्वप्रथम नेहमी उजव्या खांद्यावरती पाणी घ्यायचं असतं, यानंतर डाव्या खांद्यावरती पाणी घेऊन यानंतर डोक्यावरून हे स्नान जे आहे तर ते आपल्याला करायचं असतं. स्नान करत असताना कोणतेही वाईट विचार हे आपल्या मनामध्ये ठेवायचे नाहीत, मनामध्ये सकारात्मकता ठेवायची आहेत आणि यानंतर तुम्हाला स्नान करायचं आहे. स्नान केल्यानंतर ना तुम्ही स्वतः चमत्कार बघू शकता.
खूप जास्त बदल जे आहेत तर ते तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला दिसून येईल. तुमची चिडचिड होणारी जी आहे तर ती सुद्धा कमी होईल. त्याचबरोबर तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल, तुमच्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतील. तसेच तुमच्या आयुष्यामध्ये एखादा शत्रू असेल तर तो संपूर्णपणे नष्ट होऊन तुमच्यासमोर शत्रू गुडघे टेकवेल. स्वतःहून शत्रू घरी येऊन तुमची माफी मागेल, तुमच्या जवळ येतील. इतका प्रभावी हा उपाय जो आहे तर तो मानला जातो. आता हे स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. जर तुमच्याकडे लाल रंगाचे कपडे असेल तर तेच परिधान करा. यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती तुम्हाला शुद्ध पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे आणि अभिषेक करताना तुम्हाला त्या पाण्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ जे आहेत तर ते देखील टाकायचे आहेत आणि ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला अभिषेक करायचा आहे. यानंतर बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा, चंदन, लाल जास्वंदाची फुलं, लाल झेंडूची फुलं, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. यामुळे बाप्पा जे आहेत तर ते प्रसन्न होतात आणि तुमच्या जीवनातील सर्व अडचणी, संकट हे दूर करतात. यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांसमोर बसून अकरा आवर्तने गणपती अथर्वशीर्षमचे करायचे आहेत. अकरा आवर्तने शक्य नसेल तर तीन किंवा एक तुम्ही पठण केले तरीही चालेल. ही गणपती बाप्पांची अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. आणि जर तुम्हाला गणपती अथर्वशीर्षमचं पठण करणं शक्य नसेल तर ओम गण गणपते नमः या मंत्राचा तुम्ही जप केला तरीही चालेल, तरीसुद्धा तुम्हाला या संपूर्ण दिवसाचा फळ जे आहे तर ते प्राप्त होईल. तर असा हा छोटासा उपाय तुम्हाला उद्या अंगारकी चतुर्थीला करायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही तुम्हाला ध्यानात ठेवायची आहे, ज्या दिवशी तुम्ही व्रत करणार आहे त्यामुळे जेव्हा तुम्ही स्नान करून बाप्पांची पूजा करणार आहे त्यावेळी बाप्पांसमोर तुम्हाला संकल्प करायचा आहे, हे व्रत तुम्ही कशासाठी करत आहे. असं म्हणतात की अंगारकी चतुर्थीला संकल्पयुक्त वर व्रत केलं तर तो संकल्प पूर्ण होतो, ती इच्छा जी आहे तर ती आपली पूर्ण होते. म्हणून तुम्ही संकल्पयुक्त देखील हे व्रत जे आहे तर ते करू शकता. आता दिवसभर व्रत करायचं आहे आणि रात्री चंद्रोदय झाल्यानंतर म्हणजे चंद्र निघाल्यानंतर तुम्हाला चंद्राची पूजा करूनच हे व्रत सोडायचं आहे. नाही तर तुम्ही संपूर्ण दिवसभर व्रत करशाल आणि संध्याकाळी चंद्राची पूजा न करताच व्रत सोडून दिले तर या व्रताचं कोणतंही फळ जे आहे तर ते तुम्हाला मिळणार नाही. म्हणून चंद्राची पूजा करूनच हे व्रत जे आहे तर ते सोडायचं आहे. या दिवशी चंद्र जो आहे तर तो नऊ वाजून तेरा मिनिटांनी दिसणार आहेत, म्हणजे चंद्रोदय होणार आहेत आणि यावेळी तुम्हाला चंद्राची पूजा करूनच हे व्रत जे आहे तर ते सोडायचं आहे. तसेच अंगारकी चतुर्थीचे व्रत हे तिखट आणि मीठ न खाता केले जाते. या चतुर्थीला फक्त गोड पदार्थच खाल्ले जातात, म्हणजे गोड उपवासाचे पदार्थ खाऊन हे व्रत जे आहे तर ते केले जाते.
शक्य असेल तर मीठ आणि तिखट खाऊ नका, फक्त गोड पदार्थ खाऊनच तुम्ही हे व्रत करायचं आहे. नसेल शक्य तर मग तुम्ही तिखट किंवा मीठ खाऊ शकता. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.